नमस्कार, मी प्रियांका भोसले, लोकमंच मराठीमध्ये आपलं स्वागत. अलिबाग तालुक्यातील थळ गावात घडलेल्या एका वादग्रस्त जमिनीच्या खरेदी विक्री प्रकरणामुळे अभिनेता शाहरुख खान यांची मुलगी व अभिनेत्री सुहाना खान अडचणीत सापडली आहे. या वादग्रस्त जमीन खरेदी प्रकरणामुळे सुहाना खान हिला कायदेशीर आणि आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे. सदर जमीन एकोणीसशे अडोतीस साली सरकारने नारायण विश्वनाथ खोते यांना शेती आणि वैयक्तिक उपयोगासाठी दिली होती. जमिनीचं वाटप करताना स्पष्ट अट घालण्यात आली होती की जिल्हाधिकारी यांची पूर्वपरवानगी न घेता ही जमीन ना विक्री करता येईल, ना गहाण ठेवता येईल, ना हस्तांतर करता येईल. मात्र या अटींकडे दुर्लक्ष करून श्री खोते यांच्या वारसाने दोन हजार तेवीस साली संबंधित जमीन सुहाना खान यांच्या नावे केली व तिची नोंदणी सुद्धा पार पाडली. ही जमीन सुमारे बारा कोटी एकावन्न लाख रुपयांना विकण्यात आल्याचं समजतंय. अलिबाग येथील ॲडव्होकेट विवेक ठाकूर यांनी या व्यवहारास आक्षेप घेत जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार नोंदवली. त्यांनी असा आग्रह धरला की जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी न घेता झालेला हा व्यवहार रद्द करण्यात यावा, जबाबदारांवर कार्यवाही व्हावी आणि जमीन पुन्हा सरकारकडे जमा करण्यात यावी. सदर वादग्रस्त जमीन साधारण अठ्याहत्तर हजार चौरस फूट आहे. या घडामोडींमुळे सुहाना खान यांना अलिबागमध्ये घेतलेल्या त्यांच्या या संपत्तीमुळे कायदेशीर आणि आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत आहे.